सोशल मीडियावर सध्या एका गोष्टीने अक्षरशः धुमाकूळ घातलाय.
हां.
ते हळदीचं चमकणारं पाणी. तुम्ही पाहिलं असेलच कदाचित.
हो हो, नक्कीच पाहिलंय. ते हॅशटॅग टर्मरिक ग्लो आणि हॅशटॅग हळदी पाणीवाले व्हिडिओज ना?
अगदी तेच. म्हणजे इतकं सोपं आहे करायला.
हो ना.
एका ग्लास पाण्यात चिमूटभर हळद टाकायची.
आणि मोबाईलचा फ्लॅशलाईट धरायचा.
<laughs> बरोबर. आणि बघता बघता ते पाणी असं काहीतरी वेगळंच, म्हणजे वितळलेल्या सोन्यासारखं चमकू लागतं.
खरंय, खूप आकर्षक दिसतं ते.
हो, इंस्टाग्राम, यूट्यूब सगळीकडे हेच फिरतंय. तर आज आपण जरा ह्या सोप्या पण व्हायरल ट्रेंडमागची गोष्ट काय आहे, त्यामागचं विज्ञान काय आहे आणि काय मतं आहेत लोकांची यावर, ते सगळं जरा जाणून घेऊया.
हम्म. आपल्या सोर्सेसमधून काय काय महत्वाचं मिळतंय ते पाहू.
अगदी बरोबर. कारण हा ट्रेंड दिसतो तितका साधा नक्कीच नाहीये. म्हणजे तो फक्त एक व्हिज्युअल इफेक्ट नाही.
अच्छा.
हो, याच्यामागे थोडं विज्ञान आहे. आपल्या संस्कृतीत हळदीला जे एक महत्त्वाचं स्थान आहे, तो भाग आहे.
हम्म आणि अर्थातच सोशल मीडियाची ताकद आहेच. आणि गंमत म्हणजे ह्या साध्या प्रयोगावरून काही मतभेद पण आहेत.
हो का? अच्छा.
हो, जे आपल्याला आजच्या काळात विज्ञान आणि संस्कृती यांच्या नात्यावर विचार करायला भाग पाडतात. तर चला, ह्या सगळ्या बाजू जरा सविस्तर बघूया.
हो, नक्कीच. आणि अ, मला सांगा, याची लोकप्रियता बघता हे सुरू कसं झालं असेल? म्हणजे इतकं साधं आहे ना, पाणी, हळद आणि फोनचा फ्लॅश.
हम्म.
यात असं काय खास आहे की लोकांनी इतकं उचलून धरलंय?
मला वाटतं त्याचा तो व्हिज्युअल अपील जबरदस्त आहे.
बरोबर.
तो भाग खूप महत्वाचा आहे.
ते चमकणारं पिवळं पाणी अंधारात खरंच खूप भारी दिसतं. आणि आजकाल कसं रिअल शॉर्ट्सच्या जगात जे डोळ्यांना पटकन आवडतं, अगदी.
ते लगेच व्हायरल होतं. अगदी खरंय. व्हिज्युअल अपील आहेच, पण त्यासोबत मला वाटतं हळदीचं आपल्या परंपरेतलं स्थान पण नकळत याला एक वेगळं महत्त्व देतं.
अच्छा, ते कसं?
अहो म्हणजे बघा ना, हळद फक्त काही जेवणातला मसाला नाही आपल्यासाठी.
नाही, बरोबर.
ती शुभ मानली जाते, धार्मिक कार्यात लागते, लग्न समारंभात लागते, आयुर्वेदात तिचं महत्त्व आहे.
हो हो.
त्यामुळे जेव्हा हळदीचा असं काहीतरी वेगळा, थोडासा चमत्कारी वाटणारा वापर दिसतो, तेव्हा लोकांचं कुतूहल अजून वाढतं. ते मग फक्त पिवळं पाणी राहत नाही.
त्याला एक सांस्कृतिक अर्थ पण जोडला जातो.
अगदी. त्याला एक कल्चरल कॉन्टेक्स्ट मिळतो.
हं. म्हणजे एका बाजूला हा सांस्कृतिक पगडा आहे, पण दुसरीकडे या चमचमण्यामागे काहीतरी शास्त्रीय कारण पण असणारच, बरोबर? हे काही उगाच होत नसेल.
नक्कीच, हे काही जादू वगैरे नाहीये. यामागे सरळ सरळ विज्ञान आहे.
काय येते?
याच्या मुळाशी आहे हळदीतला एक नैसर्गिक घटक, कर्क्युमिन. कर्क्युमिन म्हणतात त्याला इंग्रजीत.
कर्क्युमिन, अच्छा.
हो, तर ह्या कर्क्युमिनच्या रेणूमध्ये एक खास गुणधर्म असतो. जेव्हा मोबाईलच्या फ्लॅशलाईटसारखा तीव्र प्रकाश, विशेषतः निळ्या रंगाचा प्रकाश त्यावर पडतो, तेव्हा हे रेणू ती ऊर्जा शोषून घेतात.
हं.
आणि शोषलेली ऊर्जा ते लगेचच वेगळ्या रंगाच्या प्रकाशाच्या रूपात बाहेर टाकतात. या केसमध्ये पिवळ्या किंवा थोड्या हिरवट पिवळ्या रंगात.
अरे वा!
म्हणूनच ते पाणी आपल्याला असं चमकताना दिसतं. विज्ञानाच्या भाषेत याला प्रस्फुरण किंवा फ्लुरोसेन्स म्हणतात.
फ्लुरोसेन्स? म्हणजे जसं ते हायलायटर पेन चमकता तसं?
अगदी तसंच. किंवा काही टॉनिक वॉटर पण विशिष्ट लाईट खाली चमकतं बघा.
हो हो, पाहिलंय.
तसाच प्रकार आहे हा. म्हणजे ही काही जादू नाही, एक साधं वैज्ञानिक तत्व आहे.
क्या बात आहे! म्हणजे कर्क्युमेनमुळे हा सगळा खेळ आहे तर. हे मस्त आहे. पण मग एक प्रश्न पडतो, सगळ्याच पिवळ्या गोष्टी अशा चमकतील का? म्हणजे समजा बेसन पाण्यात टाकलं तर?
नाही नाही, तसं नाही. हा गुणधर्म त्या पदार्थाच्या रासायनिक रचनेवर अवलंबून असतो. कर्क्युमिनची जी मॉलिक्युलर रचना आहे ना, ती अशी आहे की ती विशिष्ट तरंग लांबीचा म्हणजे वेवलेंथचा प्रकाश शोषून वेगळ्या वेवलेंथचा प्रकाश बाहेर टाकू शकते.
हां. हं.
प्रत्येक पिवळ्या पदार्थात हा गुणधर्म नसतो. हे हळदीचं वैशिष्ट्य आहे.
अच्छा, समजलं. म्हणजे हे झालं विज्ञानाचं स्पष्टीकरण. पण जसं तुम्ही आधी म्हणालात की हळदीला आपल्याकडे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व खूप आहे.
हो.
त्यामुळे साहजिकच या ट्रेंडवर काही वेगळ्या प्रतिक्रिया पण आल्या असणार. काही लोक गंमत म्हणून बघत असतील, तर काही जण
हो, अगदी. आणि हे अपेक्षितच होतं खरं तर. जेव्हा एखादी वस्तू जिला आपल्या संस्कृतीत किंवा धर्मात इतके खोल अर्थ आहेत, तिचा वापर असा व्हायरल ट्रेंडसाठी होतो, तेव्हा मतभेद होतातच.
हं. हं.
एका बाजूला लोक आहेत ज्यांना हा विज्ञानाचा एक मजेशीर प्रयोग वाटतो, एक गंमत वाटते.
बरोबर.
तर दुसरीकडे असे लोक आहेत ज्यांना वाटतं की हळद ही पूजनीय वस्तू आहे, तिचा असा खेळ नाही करायला पाहिजे, हा तिच्या पवित्रतेचा अपमान आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे बापरे, इतकं?
हो, काही ठिकाणी तर असंही म्हटलं जातंय की याने घरात नकारात्मक ऊर्जा येते वगैरे.
बापरे! म्हणजे एकाच गोष्टीकडे बघण्याचे किती वेगवेगळे दृष्टिकोन असू शकतात हे दिसतंय. एकीकडे शुद्ध विज्ञान
आणि दुसरीकडे श्रद्धा, परंपरा.
हो, आणि सोशल मीडियामुळे कसं अशा गोष्टी पटकन लोकांसमोर येतात आणि मग चर्चा सुरू होतात.
अगदी. हा ट्रेंड म्हणजे एकाच वेळी अनेक गोष्टींचं मिश्रण आहे बघा. विज्ञानाची तत्व, आपल्या सांस्कृतिक समजुती, सोशल मीडियाचा प्रभाव आणि आजच्या जगात परंपरा आणि आधुनिकता यांच्यातला तो संघर्ष पण दिसतो यात कुठेतरी.
खरंय.
हे आपल्याला दाखवून देतं की साध्या वैज्ञानिक घटनांना सुद्धा आपण आपल्या श्रद्धांनुसार कसे अर्थ लावतो.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय मुख्य मुद्दे घेऊ शकतो? एक म्हणजे हळदीच्या पाण्याच्या या ट्रेंडमागे कर्क्युमिन नावाच्या घटकामुळे होणारा फ्लोरोसन्सचा वैज्ञानिक परिणाम आहे.
बरोबर.
दुसरं म्हणजे हे दिसायला आकर्षक आणि करायला सोपं असल्यामुळे सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रिय झालं.
हम्म.
पण तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हळदीच्या सांस्कृतिक आणि धार्मिक महत्वामुळे या साध्या वाटणाऱ्या प्रयोगावर मतभेदही निर्माण झाले आहेत.
अगदी. आणि अम, हेच आपल्याला एका महत्वाच्या विचाराकडे घेऊन जातं. हा ट्रेंड म्हणजे विज्ञान, संस्कृती आणि व्हायरल कॉन्टेंट यांचे एक इंटरेस्टिंग कॉम्बिनेशन आहे.
हम्म.
यातून हे स्पष्ट होतं की काही लोकांसाठी हळद ही केवळ एक वस्तू नाहीये, ती त्यांच्या श्रद्धेचा भाग आहे. त्यामुळे अशा प्रयोगांवरून मतमतांतर होणं अगदी स्वाभाविक आहे.
बरोबर.
जाता जाता एक विचार मनात येतो की अनेकदा आपण साध्या वैज्ञानिक घटनांना किंवा नैसर्गिक गोष्टींना असे गूढ किंवा सांस्कृतिक अर्थ कसे काय जोडतो आणि यातून आपल्या स्वतःच्या दृष्टिकोनाबद्दल आपल्या समजुती कशा तयार होतात, याबद्दल आपल्याला काय शिकायला मिळतं, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न.